मित्रांनो, महाराष्ट्रात रेल्वेचं जाळं मजबूत आहेच, परंतु छोटे छोटे जे काही निर्णय सध्या केंद्र शासन, महाराष्ट्र शासन यांनी रेल्वे खात्यामार्फत घेतलेले आहेत, म्हणजे 2014पासून 2025पर्यंत, तर त्यामुळे महाराष्ट्रातल्या, देशातल्या अनेक भागांमधील रेल्वेचं दळणवळण सुधारायला मदत झालेली आहे. आता आपल्याला माहिती आहे की पुणे मिरज मार्गाचं दुहेरीकरण आणि विद्युतीकरण पूर्ण झालं आहे. पुढे मिरज मोंढा मार्गाचं दुहेरीकरण विद्युतीकरण पूर्ण झालं आहे. पुणे दौंड आणि दौंड ते मनमाड या मार्गाचं सुद्धा दुहेरीकरण विद्युतीकरण पूर्ण होण्याच्या टप्प्यात आहे. म्हणजे आता एकच लाईन असल्यामुळे एक रेल्वे बाजूला थांबवा, दुसरी पुढे पाठवा असे प्रकार होत नाही. तसेच आता दौंडला कॉर्ड लाईन केल्यामुळे पुण्यावरून रेल्वे दौंडला न्यायची, मग ते इंजिन काढायचं, मग ते दुसऱ्या दिशेला जोडायचं आणि मग गाडी मनमाडच्या दिशेने जायची. त्यामुळे कॉर्ड लाईन झाल्यामुळं काय होतं, बऱ्याच वेळा दौंडला गाडी थांबवण्याची गरज भासत नाही आणि पुण्यावरून थेट गाडी मनमाडच्या दिशेने मार्गस्थ होऊ शकते. हे विशेषतः मालवाहू गाड्यांसाठी जास्त लाभदायक ठरतं. तर अशाच प्रकारचं काम म्हणजे कॉर्डलाईन करायचं आणि मूळ रेल्वे स्थानकात गाडी थांबवून पुन्हा इंजिनची दिशा बदलून दुसरीकडे ती मार्गस्थ करायची, हे सुद्धा बंद होण्याच्या मार्गावर आहे. आणि ह्याच्यातला दुसरा टप्पा पूर्णा बायपास लाईन ह्या माध्यमातून आपल्यासमोर आलेला आहे. आता ह्या पूर्णा बायपासमुळं झालेलं काय, हा 3.2 किलोमीटरचा बायपास, याच्यासाठी 72.3 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. त्यामुळे दक्षिण भारताकडे येऊन उत्तर भारताकडे जाणाऱ्या गाड्या म्हणजे नांदेड, पूर्णा, वसमत, हिंगोली, वाशिम, अकोला असं करून त्यावर भुसावळ असेल, त्याच्यानंतर जळगाव असेल, त्या दिशेने उत्तरेकडे मार्गस्थ होऊ शकतात. अशा पद्धतीचं हे छोटे छोटे निर्णय असतात, परंतु ते स्थानिक ठिकाणी त्याची अंमलबजावणी केली तर लोकांना, रेल्वे खात्यालाही त्यांच्या पॅसेंजर गाड्या असतील म्हणजे प्रवासी गाड्या असतील किंवा मालवाहू गाड्या असतील, त्या सगळ्याचं चलनवलन करायला सोपं होतं. आता ह्याच्यामधला दुसरा एक मार्ग असा झालेला आहे की आत्ता आपल्याला माहिती आहे की आपल्याला भाविकांना तुळजापूरला जाण्याची इच्छा असते, परंतु तुळजापूरला जाण्यासाठी तसा थेट मार्ग उपलब्ध नाही. लोक STने स्वतःच्या खाजगी गाड्या घेऊन जातात. आता सोलापूर ते धाराशिव नवीन ब्रॉडगेज रेल्वे मार्गासाठी 1647 कोटी रुपयांचा अतिरिक्त निधी मंजूर करण्यात आला आहे. त्यामुळे सोलापूर तुळजापूर धाराशिव हा नवीन रेल्वे मार्ग 3295.74 कोटीच्या खर्चातून तयार होणार आहे आणि ह्याला महाराष्ट्र मंत्रिमंडळाने मान्यता दिलेली आहे आणि ह्याचा 50% खर्च हा राज्य शासन करणार आहे. म्हणजे तो 1647 कोटी रुपयांचा निधी राज्य शासन देणार आहे. आता 3.5 शक्तिपीठांपैकी एक असलेलं तुळजापूर शहर हे रेल्वे मार्गाशी जोडलं जाणार आहे. त्यामुळे भाविकांची मोठ्या प्रमाणावर सोय होणार आहे. आता 50% निधी आणि त्याच्यानंतर 50% केंद्राचा, 50% राज्याचा, अशा पद्धतीने कामं वेगाने मार्गी लागत आहे आणि त्यामुळे भाविकांचं विविध देवदर्शनाला जायचं जे काही नियोजन आहे ते पार पडते असं म्हणायला काही हरकत नाही. सोलापूर, तुळजापूर, धाराशिव ह्या रेल्वे मार्गाच्या ब्रॉडगेज करण्याचं हे जे काम आहे ते काम लवकरात लवकर आता मार्गी लागेल आणि नांदेडकरून धाराशिव मार्गे येणाऱ्या, तुळजापूरला जाणाऱ्या आणि तुळजापूरवरून सोलापूरकडे येणाऱ्या या रेल्वे मार्गाच्या ज्याला आपण नेटवर्क म्हणतो, रेल्वे मार्गाचं जाळं, त्यामुळे प्रवासी गाड्या असतील त्यांना कुठेही थांबायची वेळ येणार नाही आणि प्रवासाचा वेळ वाचेल. त्याचबरोबर गाड्या या विद्युतीकरण झाल्यामुळे डिझेल असेल त्या इंधनाची मागणी कमी होऊन विद्युतीकरणामुळे गाड्यांचा वेग वाढेल, प्रदूषण कमी होईल आणि आपल्याला परकीय इंधनावर अवलंबून राहण्याची वेळ कमी येईल, कमी इंधन लागेल, त्यामुळे इंधनात बचत होईल आणि परकीय चलन जे पेट्रोल, डिझेल किंवा रेल्वेचं जे काही डिझेल आहे त्याच्यासाठी निधी खर्ची पडणार नाही असं म्हणायला काही हरकत नाही. आता हे जे पूर्णा जे मी सांगितलं तुम्हाला की पूर्णाचा जो बायपास आहे, म्हणजे पूर्णा स्टेशनला नांदेडकरून या, पुन्हा रेल्वेचं इंजिनाची दिशा बदला, मग ते उत्तरेकडे घेऊन जा, अशा प्रकारचे ही सगळी कामं थांबायला मदत होणार आहे. आणि तिथे जो वेळ वाया जातो अर्धा पाऊण तास, तो सगळ्यांचा वाचणार आहे. विशेषतः मालवाहू गाड्या या वेगाने देशाच्या ह्या टोकाकडून त्या टोकाकडे नेणं हे गरजेचं असतं, जेणेकरून त्याच्यामध्ये जर नाशवंत माल असेल म्हणजे फळं, फळावळ, फुले असतील, भाजीपाला असेल, दूध असेल, तर ते अधिक काळ इकडे तिकडे पडून राहणं योग्य नाही. ते वेळेत त्या त्या रेल्वे स्टेशनला, रेल्वे स्थानकावर पोचून ते पुढे मार्गस्थ झालं पाहिजे. कारण जर ते शिळं झालं, ते सडायला लागलं, ते खराब झालं तर त्या मालाची किंमत शून्य होईल. त्यामुळे या सगळ्या रेल्वेच्या वाढत्या विस्तारीकरण, वाढतं दुपदरीकरण, वाढतं विद्युतीकरण हे सगळं आपल्या नागरिकांसाठीच लाभदायक ठरणार आहे. आता दुसरं एक महत्त्वाचं की कर्जत म्हणजे रायगड कर्जतवरून पनवेलच्या दिशेने जाणारा जो मार्ग आहे किंवा तिकडून येणारा मार्ग आहे त्याचंसुद्धा दुहेरीकरण, दुपदरीकरण पूर्ण होत आलेलं आहे. त्यामुळे यापुढे पनवेलवरून कर्जतला येण्यासाठी लोकलची सेवा सुरू होणार आहे आणि तिथेसुद्धा गाडी बाजूला घ्या, महत्त्वाच्या सुपरफास्ट गाड्यांना आधी लाईन उपलब्ध करून द्या, एक्सप्रेस गाड्यांना लाईन उपलब्ध करून द्या, अशा पद्धतीच्या कामांना टाळता येणार आहे. आणि कर्जत ठाणे या मार्गावर किंवा कर्जतकडून जे कल्याणचा जो मार्ग आहे त्या मार्गावर काही अडचणी निर्माण झाल्या तर ठाण्यावरून पनवेल आणि पनवेलवरून कर्जत आणि कर्जतवरून पुणे असा नवीन मार्ग, असा जुनाच मार्ग पण दुपदरीकरणामुळे त्याला आपण तो अधिक कार्यक्षमतेने वापरात आणू शकणार आहोत. त्यामुळे ही निश्चितच आनंदाची बाब आहे. ह्या सगळ्या रेल्वेच्या जाळं विस्तारीकरणामुळे आता तर आपल्याला माहिती आहे की काश्मीरमध्ये रेल्वे गेली, वैष्णोदेवीला रेल्वेने जाता येते. काश्मीरमध्ये आपण जगातला सगळ्यात उंच आर्च ब्रिज बनवलेला आहे. या सगळ्या बातम्या तुमच्या कानावर आल्याच असतील. आणि आपण रेल्वेच्या बाबतीत आधुनिकीकरण असेल, अत्याधुनिकीकरण असेल, vande bharat एक्सप्रेस असेल, त्याच्यानंतर प्रवासी वाहतूक, माल वाहतूक या सगळ्यांमध्ये एवढी आधुनिकता, एवढा वेग आणि एवढी कार्यक्षमता आणतो आहे. कर्मचाऱ्यांची भरती होत आहे, तांत्रिक लोकांची भरती होत आहे. त्याच्यानंतर विविध प्रकारचं जी व्यावसायीकरण आहे त्याच्यामध्ये सुद्धा आधुनिकता येत आहे. सोलर पॅनल रेल्वेच्या उपलब्ध जागांवर बसून विद्युत निर्माण केली जात आहे, विद्युत युनिट्स निर्माण केले जात आहे, ते ग्रीडला जोडले जात आहे. त्यामुळे हे सगळं चाललं आहे ते देशाच्या विकासाला लाभदायक ठरत आहे. देशातील उत्पादनांना योग्य ठिकाणी वेळेत पोचवण्याचं काम होऊन देशांतर्गत जी बाजारपेठ आहे त्याला चालना मिळत आहे. खरेदी विक्री वाढत आहे, त्यामुळे लोकांचं उत्पन्न वाढत आहे, क्रयशक्ती वाढत आहे, बाजारात चलनवलन.